स्थानिक स्वराज्य संस्था आणि सर्वच महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या होत्या. अर्थातच ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचं आरक्षण हे निघालं होतं. मात्र तालुक्यातील ग्रामपंचायतीचे निघालेल्या आरक्षण हे मागं घेण्यात आलं आहे, रद्द करण्यात आलं आहे. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. अचलपूर तालुक्यातील ग्रामपंचायती सरपंच पदाचे निवडणुकीचे आरक्षण जाहीर झाले होते. त्यामध्ये अनेक मोठ्या छोट्या मोठ्या गावांचा समावेश होता. तालुक्यातील क्रमांक एकची ग्रामपंचायत असणारे पथ्रोट, शिंदी असेल, टवलार असेल किंवा जवळपास सगळं तालुक्यातील सर्वच ग्रामपंचायतीचे आरक्षण हे निघाले होते. मात्र पथ्रोट येथील ग्रामपंचायत सरपंच पदाचं आरक्षण हे अनुसूचित जाती एस टी हे आरक्षण जाहीर झाले होते. त्यामुळे पथ्रोट येथील एस टी प्रवर्गात उमेदवार उत्साहीचे होते. तसेच तर अचलपूर तालुक्यातील ज्या ज्या प्रवर्गातील आरक्षण हे स्थानिक ग्रामपंचायतसाठी निघाले त्या त्या गटातील त्या त्या जे आहे ते जमातीतील लोक हे मोठ्या प्रमाणात उत्साहातील होते, नागरिक उत्साहात होते. कुठेतरी आपल्याला सेवा करण्याचा एक एक आपल्याला चान्स मिळेल अशा प्रकारची भूमिका ही सामान्य नागरिकांची होती. तथा काही उमेदवारांना भावी सरपंच पदाचे स्वप्नसुद्धा पडले होते आणि संभाव्य उमेदवार हे आपल्या कामाला लागले होते. लोकांच्या भेटीगाठी आणि जनतेच्या संपर्कात राहून जनतेचे कामं करायला सुरुवात केली होती. मात्र नुकतेच निघालेले सरपंच पदाचे तालुक्यातील ग्रामपंचायतीचे संपूर्ण आरक्षण रद्द झाल्याने संभाव्य उमेदवारांच्या मनामध्ये नाराजीची सूर दिसायला लागली आहे. साहारा समाचारने तहसीलदार संजय गरकल यांच्याशी संपर्क केला. त्यांनी मागील आरक्षण रद्द होऊन उद्या सात सातला रोटेशन पद्धतीने पुन्हा सरपंच पदाचे आरक्षण निघणार असल्याचे सांगितले. आता नेमकं सरपंच पदाचे आरक्षण कुठलं निघणार याकडे जनतेचे लक्ष लागून आहे. खरं तर काही दिवसांपूर्वीच हे सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झाले होते. अचलपूर तालुक्यातील ज्या ज्या ग्रामपंचायतीचा कार्यकाळ हा समाप्त झाला आहे आणि नव्या नव्याने निवडणुका होणार आहेत अशा सर्व ग्रामपंचायतीचं आरक्षण निघाले होते. मात्र आता त्या ठिकाणी पुन्हा एकदा ते रद्द करून उद्याला पुन्हा एकदा नवीन आरक्षण आपल्यापर्यंत येईल. तोपर्यंत जर आपण आपलं चॅनल सहारा समाचार सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला.